नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझे नाव पुंडलिक गोवर्धन पाटील, राहणार कोटली, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
बरं, आपल्याकडे किती गाई आहेत?
माझ्याकडे सर्व टोटल अकरा ढोरं आहे.
अकरा जनावर आहेत. बरं, आपण आपल्या गाईंना मिल्क चार्जर खाऊ घालतात, बरोबर?
हो.
बरं, आपण कधीपासून मिल्क चार्जर खाऊ घालताय?
जानेवारी महिन्यापासून मिल्क चार्जर खाऊ घालतो.
बरं, म्हणजे जवळजवळ नऊ महिन्यापासून तुम्ही कंटिन्यू वापरताय.
नऊ महिन्यापासून वापरतो.
बरं, मिल्क चार्जर चालू करण्याच्या आधी आपल्याकडे काय काय समस्या होत्या?
मिल्क चार्जर क चालू करण्याच्या आधी गाईंना आजार पण जास्त होतं, मस्टडीचं प्रमाण जास्त होतं.
हां,
परत गाई अशा चांगल्या दिसत नव्हत्या, लुकड्या दिसत होत्या.
दिसत नव्हत्या, हडकुळ्या होत होत्या.
हां.
हां, बरोबर.
आणि चाऱ्याचं प्रमाण बी एवढं नव्हतं.
चाऱ्याचं प्रमाण बी एवढं नव्हतं. बरोबर.
तर मिल्क चार्जर चालू केशा केल्यापासून गाईंच्या तब्येती बी चांगल्या दिसायला लागल्या.
हो,
गाईचं दूध दूध आणि एस एन एफचाही फरक पडतो, फॅटचा, एस एन एफचा, आणि गाईंच्या तब्येती बी चांगल्या दिसतात.
फरक पडला, सुधारणा झाली तब्येतीमध्ये.
हो.
तुम्हाला सांगितलं
तरी मिल्क चार्जरने काही झालं तर लिटर दीड लिटर रुपये वाढतो.
वाढतो एका सांध्याला, बरोबर?
हो हां.
बरं, त्याच्यानंतर आजार पण कुठली गाय जास्तीत जास्त आजारी पडायची असं?
माझी ही गाय जास्तीत जास्त आजारी पडायची, लाल गाय.
बरं बरं, हां,
पण मिल्क चार्जर केल्या चालू केल्यापासून ती आजार पण तिचं बंद झालं आणि तिला मस्टरीचा भरपूर प्रॉब्लेम प्रॉब्लेम होता.
बंदच झालं.
पण
म्हणजे तिला कमीत कमी पंधरा दिवसातून डॉक्टर लागायचाच का?
तिला पंधरा महिन्या महिन्या दिवसातून महिन्यातून मस्टरीचा प्रॉब्लेम यायचा.
यायचाच.
हां.
बरं,
पण ते मिल्क चार्जर चालू केल्यापासून मस्टरीचा हा विषय नाही.
नाही आहे. बरं, म्हणजे त्याचा तुम्हाला चांगला रिझल्ट भेटला.
हो.
बरं, दुधामध्ये तुम्ही सांगितलं एक ते दीड लिटर वाढ आहे, बरोबर.
हो
आणि एक मध्यंतरी तुम्ही बंद केलं होतं, बरोबर आहे?
हो हो हो.
साधारण एक दीड महिना बंद केलं होतं, दोन महिने बंद केलं होतं.
दोन महिने बंद झालं होतं.
मग त्याचा काय अनुभव आहे तुम्हाला? बा
त्या पिरियडमध्ये गाई जास्त आजारी पडायची, मस्टरीचं प्रमाण जास्त व्हायचं, वाढलं होतं परत.
परत वाढलं होतं, बरोबर.
मग त्यानंतर मी रेग्युलर चालू केलेलं आहे.
चालू केलेलं आहे.
हो.
अच्छा, नंतर तो डॉक्टरांचा म्हणजे विषयच नाही, नंतर मस्टडीचा पण विषय नाही.
नाही नाही नाही, मस्टरीचा विषयच नाही.
बरं, आणि राहण्यासाठी काही असा प्रॉब्लेम विशेष गाईंना राहतात, बरोबर.
नाही, बऱ्याच गाई मिल्क चार्जरमुळे राहता. हो.
असं रिपीट जास्त झाल्यामुळे, बरोबर.
रिपीट जास्त होत नाही.
बरं, मग तुम्ही आता आजूबाजूच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
नाही, आजूबाजू शेतकऱ्यांना मी डेअरीवरती दूध द्यायला जाऊ, मी लोकांना विचारतो, सांगतो की बुवा मिल्क चार्जर वापरा.
हां, वापरा,
मी आता डेअरीवाल्यांना स्वतः सांगतो की मी पाच किलोचं मिल्क चार्जर वापरतोय बुवा. ते लोक म्हणतात महाग आहे.
महाग आहे, बरोबर आहे.
हां. त्यांना म्हटलं मला त्याच्यापासून फायदा जास्त का, आपण मेडिकलचा बाराही महिने डॉक्टर लागत नाही आपला खर्च वाचतो.
लागत नाही, बरोबर. म्हणजे ते तिकडे पैसे वाया घालण्यापेक्षा हे हेल्थसाठी म्हणजे त्यांच्या तब्येतीसाठी दिलेलं कधीही फायदेशीर राहणार.
हा हो, फायदेशीर आहे.
आणि त्यांच्या तब्येत बिघडली म्हणजे आपली बी तब्येत बिघडते,
तब्येत तब्येत बिघडते, पण दुधामध्ये लॉस होतो.
लॉस होतो. बऱ्याचशा हे काही गोष्टी आहेत, मानसिक ताण येतो, त्याच्यापेक्षा ते मिल्क चार्जर त्या मानाने स्वस्तच आहे.
हां, मानसिक ताण येतो परत. स्वस्त आहे.
बरोबर आहे. आणि एक गोष्ट पण तुम्ही पाहिली असेल की मिल्क चार्जर चालू केल्यानंतर यांच्या अंगावरती चकाकी आली असेल.
चकाकी आली माझ्या ही वासरी आता मी तुम्हाला सांगतो, अठरा महिन्याची, तीन महिन्याची गाभण,
अच्छा, अठरा महिन्यामध्ये तीन महिन्याचे गाभण म्हणजे पंधरा महिन्यातच ती लागून गेली.
तीन महिन्याची गाभण
म्हणजे तिला बी तुम्ही कंटिन्यू द्यायचे का मिल्क चार्जर?
कंटिन्यू, लहान मोठ्या सर्वांना कंटिन्यू.
कंटिन्यू सगळ्यांना देतात.
हो.
बरं, म्हणजे कुठलाच काही विषय नाही, सगळ्यांना सगळं.
हां, आता पहा ही तिकडे आहे, ती बा ती बारा महिन्याची आहे.
हां हां.
ती एक वेळेस माझार येऊन गेली.
अच्छा, बारा महिन्यात येऊन गेली.
हो,
बरं, म्हणजे ही खरी आपली आदर्श आपण काय म्हणतो त्याला गोपालन म्हणावं लागेल.
गोपालन
कारण जे जनावर बारा महिन्यात माझ्यावर येऊन राहिलं म्हणजे दोन वर्षात जर ती गाय बनते, तेच खरं तेच खरं आपलं अं, गाईंचं संगोपन आहे.
बनते तर आपल्याला फायदा आहे. हा, आपल्याला खरं तेच फायदा आहे. दुधामध्ये
अ, दूध तुमचं किती लिटरने वाढलं साधारणतः एका गाईमागे?
एका गाईमागे दीड दीड लिटर, पावणे दोन लिटरने वाढतं.
दोन पावणे दोन लिटरनी, बरोबर.
हो हो, माझ्याकडे दुधाच्या सहा गाई.
समजा दीड लिटरनी पकडला. आता किती गाय आहे तुमच्याकडे? सहा गाई आहे. साधारणतः एक सगळ्या गायींचा जर हि- हिशोब काढला, ज्यावेळेस मिल्क चार्जर चालू नव्हतं त्यावेळेस किती लिटर दूध होतं तुमचं?
तुम्ही कमी कमी एका दिवसाचं तरी आठ नऊ लिटर दूध कमी होतं.
अं, नऊ लिटर.
हो,
आणि मिल्क चार्जर दिल्यानंतर किती लिटर दूध वाढलं दिवसाला?
नऊ लिटर वाढतं, आठ नऊ लिटर वाढतं शिल्लक.
दिवसाला नऊ लिटर वाढतं तुमचं सहा गायांमागे, दोघं टायमाचं.
वाढ हा, दोघं टायमाचं.
अच्छा, आणि तुम्हाला साधारणतः फॅटमध्ये काही बदल दिसला का?
फॅटमध्ये फरक पडतोय सर, कमीत कमी पहिल्यापेक्षा तीन चार पॉईंटने जास्त फॅट लागतं.
तुम्हाला दुधाला रेट पण वाढून भेटत असेल.
हो, आता मला हल्ली तीस ते बत्तीस रुपये रेट आहे,
हां, आणि बाकी जनरल
बाकी जनरल एकोणतीस रुपये.
सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस रुपये.
हो, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस रुपये.
ओके, तुम्हाला काय वाटतं मिल्क चार्जर दिल्यानंतर जनावरांना फायदा होतो का त्याचा?
मिल्क चार्जरपासून भरपूर फायदा आहे सर. मिल्क चार्जर दिल्यापासून त्यांची तब्येत बी चांगली राहते, आजार पण कमी येतं, तब्येत एकदम तंदुरुस्त राहते.
हम्म. बरं, दुधाची टेस्ट कशी आहे काय?
दुधाची यश एकदम आहे. दुधाला सा आपल्या गा म्हशीच्या दुधासारखी साय येते, पिवळी साय येते, एकदम पिवळी साय येते.
काय बोलताय? अच्छा, टेस्ट केलं का तुम्ही दूध?
हो, टेस्ट केलं ना.
घरातल्यांचा काय प्रतिक्रिया आहे?
घरातले जे प्रतिक्रिया ती आहे ना, घरातले ते म्हणतात की अचानक बदल कसं काय झाला बा असं.
<laughs> नक्कीच.
हो,
बाकीचे या भागातील जे शेतकरी मित्र आहेत त्यांच्याकडे गाय आहेत किंवा मग अ, त्यांना स्वतःचा दूध व्यवसाय, तर त्या शेतकरी मित्रांसाठी तुम्ही काय सजेशन देऊ इच्छिता?
मी तर सर्व शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की सर्वांनी वापरायला पाहिजे, सर्वांनी अनुभव घ्यायला पाहिजे. कमीत कमी एक दोन बादली तरी वापरून पहा, पाच किलो दहा किलो वापरून पहा एका गाईला, तेव्हा तुम्हाला शंभर टक्के अनुभव येईल.
हम्म.
मी तर त्यांना सांगतो छाती मी डेअरीवर तेच सांगतो की मी मला डेअरीवाले सुद्धा बोलतो की तुमची फॅट एवढी कसं काय होती.
नक्कीच. हम्म. ते प्रश्न विचारतात.
हो, मी त्यांना सांगतो, मी बादली दाखवतो त्यांना, दूध घेऊन जायचं ना पहिले एक आपली ती वीसची कॅन आणि दहा दहाची बादली, ती बादली त्यांना दाखवतो, हे पहा एक.
अरे वा. <laughs> हम्म, हम्म, हम्म.
परत आमच्या इंडिव्हिज्युअल डॉक्टर आले होते माझ्या गोट्यावर, मी त्यांना दाखवलं ती बादली,
हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी सांगितलं एकदम चांगली आहे, काही टेन्शन नाही, चालू द्या तुम्ही.
नक्कीच.
हो,
बाकी अ, आता तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करतं?
इथं मार्गदर्शन आपले कसगावचे दादा करतात, गणेश दादा.
अच्छा अच्छा सर, जर या भागामध्ये कोणाला मिल्क चार्जर पाहिजे असेल किंवा मग शेती संदर्भात मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना संपूर्ण ते मार्गदर्शन करता?
मार्गदर्शन करू. त्याच्यासाठी मिल्क चार्जर प्लस शेतीविषयक सर्व माहितीसाठी श्री गणेश मेडिकल, नागद रोड, कसगाव इथे संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर दहा सव्वीस.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.